तिकडे पण जमलं असतं ना ह्याच्यावर ह्याच्यावर हे मोठं दगड आहे इथं.
घे की इथं मग.
त्यांचं कुठं नियोजन
सगळे जागा होते मला हे दाखवायचं रोज तो इथं बसलेला.
पोस्ट बटर
त्या आडीतनं फिरलं पाहिजे ना, पटांगणात नाही ना.
हर्षू, हे सायकलवर तुला ट्रॅकर
इकडे धरा ना.
नहीं नहीं, वो चला चला क्या आएंगे उधर से.
ए देख भाई, हम बहुत अच्छे इंसान है, तेरा कुछ भी नुकसान नहीं होने देंगे.
मालूम है.
हाँ, तेरा नुकसान होना हम बर्दाश्त नहीं कर सकते. तेरी मजबूरी हमें पता है, तेरी गरीबी हमको मालूम है, तू मत चिंता कर.
टेन्शन मत ले.
हर्षू, यांना ट्रॅकर.
आता
या साईडने घे वाटलं त्यांना.
ऊन येतं ना डायरेक्ट.
असा.
मागच्या आठवड्यात उधार घेताना माझ्या वाटली ओ.
आलो की, आलो की. दम बिम हाय का नाही? पैसे द्यायचे तर तुमचं पण राव.
अजून एक जरा.
पाव नाही, आंबाट झार पाव होत आणि कसं पैसे द्यायचं?
8 दिवस खाताना नाही व्हायला लाज वाटली, आंबट झार पाव झाला लगेच.
अहो, तवा लागत होत पण त्याच्यावर आताच आलाय तुम्ही.
मग माझं दाखवा बर, पाव कसं आंबाट झालेलं कुठे ठेवलं दाखवा.
आता काय कुठनं दाखवायचं?
आंबट पाव खाल्लो होय.
टाकून दिलं, टाकून.
अरे चला, कुठे टाकलं दाखवा.
फक्त एवढं की ते निघाल्यानंतर ना तुम्ही काय बोलू नका.
तुम्हाला इथं दिसलं की या कॅमेऱ्यात पण दिसते आणि तुम्ही पण दिसता.
आपण चर्चा काहीच नाही करत.
झाला पाहिजे आणि ज्येष्ठ नागरिकाला धोतराची पानं वाटा, हा, आणि गाड्या माणसाला पागुट फेट वापर.
हा, म्हणजे यंदाचं कपडे घ्यायचं तुमचं वाचन.
नाही नाही, अहो लय गरीब माणसं आहे ती. ही मुलं काय करतात, आली आई बापाला सांभाळत नाही. हा.
बरं सुभाषराव, तुम्ही म्हणताय तसंच रामभाऊ करणार.
मी तर म्हणतो पाटील, नाही साजरा केला तर काय होतंय?
हा.
आता माझा वाढदिवस चौकात झाला का कधी?
हा. डायरेक्शन इकडे वळवा.
रामभाऊ.
मसाला पाव, बटर, खारी टोस्ट. मला थांबा येणार खारे बटर.
खरं कोणी सांगलंय? मैत्री का आहे का नाही आपली?
आमच्या घरच्यांनी जर हेच तुझं खारी बटर टोस्ट घेतलं ना, पहिला मला आधी फोन कर. लगा तू 8 दिवस घरी खारी मला एक मिळले नाही.
अरे रामभाऊ, तू घरातच असतो पण कानाला का वहिनीला सांगतो बाहेर आहे म्हणून.
नाही रे, नाही रे बाळा, तसं नाही, तसं नाही. जा दादा कर.
ए पाव, बटर, खारे टोस्ट.
चलो, रोल जाऊन भाऊ तुमच्यापासून घ्या. Roll camera, action.
अरे परवा दिवशी काय आहे तुम्हाला माहित नाही. अरे माझं दुर्दैव, दुर्दैव, माझं नशीब फुटलं.
बरोबर आहे का ना? गर्दी जमा झाली पाहिजे. बॅनर लावा, बाकीचं भोंग लावा, गावात गाड्या फिरवा.
आता विषय काय होणार आहे? भाऊचा वाढदिवस सामाजिक उपक्रम
तास झालेला का आम्हाला फिरवतोय? हा, तिकडं नेतोय तिकडं नेतोय. अरे आता तरी सांग की कशासाठी बोलावलंय?
आम्ही डोक्यात काय ते नियोजन चाललंय.
काय छोट्या इकडून एंट्री जर ठेवली अशी तीच काय आयडिया. काय करतो माहितीये का नेमकं? भाऊ आता झेडपीला उभा राहणार आहे तर सेलिब्रिटी आणतो आणि भाऊच्या नावाचा सेल करतो.
मग आता काय झालं?
भाऊ तुम्ही आता मित्रांना घेऊन यायचं बरं का. नको म्हणलं तरी पोरांनी बॅनर टाकलाय, मित्रांना घेऊन यायचं.
भाऊ त्यांना एकदा सांगावं.
आईला वाढदिवस बघ काय आता काय होतंय नियोजन ते बघत राहू. आणि मग तिथं अजून तुमचं त्या बॅनर खाली आला का मेल्यासारखं भावपूर्ण श्रद्धांजली सारखा बोर्ड खाली आला असं ते.
ते नियोजन केलं, मी सांगतो क्रूजचं नियोजन केलंय.
कोण?
काही नाही, इलेक्शन आलं, कर्ज काढायचं, पैसे खिशात ठेवायचं, मत मागाय जायची, हे धोरण ठेवायचं. मी बघतो, तुम्ही फक्त परवानगी देऊ नका दोघांनी. इथं बसू.
नाही नाही, परवानगी असते.
हा, चला चला.
उद्घाटन समारंभाला असतील का रामभाऊ तिथं?
रेबीन कापाय कोणी दाखवतोय तोंड? रक्तदान केलं का ह्यांनी आयुष्यात? आहे काय फोटो?
हे राहू दे ना आता वाढदिवसाला.
अध्यक्ष नदीला त्या दिवशी आहे का?
हा नाही नाही, बदलायचं.
बदलायला
सगळ्यांचे बदलते. वाढदिवसाच्या दिवशीच आहे
पहिले पाणी.
किंवा आदल्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी कपडे घालायचे का?
नाही नाही, पैसे नाही काय विषय.
आणि शेवटचा बॅनर आहे.
कुठं लावावं काय नाही. हा तुम्ही मला म्हणता भावी सरपंच, आणि तुम्ही इथं कार्यकर्त्यांच्या लाईन मध्ये मला ठेवलाय.
आता शेवटचा बॅनर आहे बरं का ह्यो.
नीट हा
फांदी ती मध्ये.
बाप्या वर चढतो का रे खांबाव?
जा चढ. वर चढव आणि मोड माझा पाय.
थोडी साईड दिली पाहिजे थोडी साईड. आम्ही असं आलं तर चालेल का?
तिथं थांब की.
हा? असं आलं तर चालेल का बॅनरला?
आलं चालतंय आता.
फिरा की तुम्ही एका जागेवर का थांबलाय?
Roll camera rolling.
आम्ही एवढं उद्या जाऊ द्या मग येईल.
ऍक्शन.
बर पूजा, ह्या असला फोटो तू का काढलाय? झोपेतनं उठलायस का तू?
माझ्या बाजूला.
इकडं ना?
हा इकडे फिरता का थोडं असं?
बरं हा.
हा, आणि तुमच्या बरोबर आता पुढे सरळ.
असं बोर्ड हे तुम्ही.
नाही नाही सर, बोर्ड
अजून इकडं, अजून इकडं.
डावीकडे सर, अजून डावीकडे.
हात वर करा तुम्ही.
ह्यो बोर्ड.
हॅलो सर, हॅलो, बरोबर.
असा कोण माजला नाही फुकाट प्रेम करायला.
अरे.
रक्कम दिली असणार तो मला. मला रामभाऊ खोटं बोल नको, मित्र आहे माझा.
नाही.
लय मारीन तुला वाढदिवस झाले.
नाही रे सोन्या, मी नाही तुला खोटं बोलत. पाटील, तुम्हाला ही खबर कुठनं कळली?
मेवणीचा फोन आला ना मला.
कमी कमी नाही मग लावा.
एकदा मला चेअरमन तुम्ही लावता का फोन?
चेअरमन. सरपंच भेटत होय कुणाला? सरपंचाचा लय रुबाब आहे तालुक्यात.
सरपंच फोन लावा, त्यांनी निमित्त चालू घ्या मोबाईल घ्यायला.
नाही तर म्हणा, काका तुम्ही लावता का फोन?
काका सुरुवातीलाच बोलणार आहे.
चला.
मी म्हणलं नव्हतं 60 बोर्ड लावले जात्या गावात.
हो या
टोटल सगळे ऍक्टर.
सुभाष सर, आम्ही नाही ना इथं.
नाही.
तुम्ही नंतर यायचं, शुभेच्छा द्यायच्या, उभं राहायचं.
मला मदत करायची.
चष्मे काय, चष्म्या डोळं बोलणार नाही, दारोड्या डोळं बोललं पाहिजे. अजय बळ इवाले हिथं असला चालेल.
त्या पोरींना सांगितलं का हीच आहे असं मोठा ह्यांचं सगळं.
हा, ते सांगतो की आता फोन सांगतो. हे कुठे गेलं ते काय ऍक्टर कुठे आहे त्या?
अरे पायापर्यंत घे बार.
एक डोळा दाखवा असा, एक डोळा असा दाखवा, एक डोळा, एक डोळा, एक डोळा, एक डोळा दाखवा, एक डोळा, एक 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 डोळा, एक एक.
किती जण आहेत? चार कोणा कोणाला द्यायचे मला ती सांगा आधी.
असली चप्पल घाला.
तरी पण शिल्पर आहे.
काय राव ही.
पुकारता पण माझा असंच पुकारा, मोठे बटर पावचे व्यापारी.
बटर पाव घ्यायचंच नाही. उद्योजक. आमच्या गावचे नामी उद्योजक बाळू काका हे सुद्धा
हा ते म्हणले. पण नंतर मग हे काढायचं ऐक ना, ह्याचं मग हे नंतर काढायचं अवघड होईल.
मी करतो की तोवर.
पण तिथं तिथं गोटो आव्हान ना
नाही, नाही, माझ्याकडे Silence, roll sound, roll camera.
Roll sound.
नाही म्हणते ते.
हा बाई, माझ्यापासून सुरुवात करतो एक मिनिट.
काय कोणापासून घ्या.
माझ्यापासून लगेच तुम्ही बरोबर लय भारी घेतो. हा.
Roll sound.
Dialogue नाही, काहीच नाही. हा.
Rolling. Roll camera, action.
पूजा बचाव.
हो.
मित्राचा आहे माझ्या बड्डे भावाचा.
थांबा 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 थांबा. अहो उद्योगपती आहे तुम्ही, तुम्हाला वाजवतच नेलं पाहिजे.
ए,
ए भावाचा पटे माझा काय सांगतो तुकडा रे भावाचा पटे. राम राम मंडळी, राम राम.
असं द्यावं का काय? इकडे
बाळू बाळू
राम राम हो सुनबाई, राम राम.
बाळू कोट कुणाच आहे?
हे अध्यक्षाच्या आणलाय घरनं, वहिनी देत नव्हते, आपण भांडलो वहिनी बर, सोरणा वहिनी बर.
गप बाळू. तर
राम राम सुनबाई, राम राम.
आपण असं म्हणतो, राम बघा ना आम्हाला असे, हा.
फार खाली घे, खाली घे, खाली घे.
तिरका करा की तिरका.
आम्ही उचल.
आता वर घे.
काय म्हणजे 40,000 मानधन नाही म्हणून छोट्या म्हणला तर वाट खर्च येते. तो म्हणतोय बाहेर लाख लाख घेतात, तो माझ्यामुळे 20-20 हजारात आल्या दोन्ही. असं कॉमेडी घेतोय तो व्यवस्थित.
नाही पण ती तू त्यांना हे कर ना, त्यांना जाय सांगे नंतर पाठव.
सगळं आता मी जा म्हणतो, ही ते वराडत्यात मोठे.
कमी वेळेत घ्यायचं आहे.
प्रणव तू इथे ए उद्या तू बी ए आता जाऊ दे ते ह्यांचं सेलिब्रिटीचं पैसे इथं माझ्या घरी लोक आहेत त्याले. तू ऐकायचं नाही, मला जमणार प्रणव, अरे नाही ऐकणार नाही, पुढे म्हणायचं मग
तुम्ही नका बाकी.
नाही 40.
35,000 रुपये झालेत माझ्या घरी, कोथळे पैसे देऊन टाकते.
दमानी बोल, दमानी बोल.
ऐका ए 2 मिनिटं उद्या थांब की.
अरे बोल म्हणजे.
मी काय म्हणतो, ती बॅनरच राहू दे, ती काय आपण उद्याच्या उद्या ऍडजस्ट करू.
माझ्याकडे बघू नका.
नाही, ह्यांचं सगळं ऐकतं का नाही? फटाकड्याचे पैसे राहिल्यात, बॅनरचे पैसे राहिल्यात. मग तुम्ही आपापसात एकमेकडे बघायचं बाई, इथं परत बिकडे.
तुम्हाला अंदाज येईल ना?
बरं सर आल्यानंतर ना होऊन दे का त्यांचा?
बरं सर आल्यानंतर नाही, आधीच. आणि मग मी ही काल बघायला लागले, मी म्हणतो बाळकाला बोलू, ही आगाव आल्यावर आलं का लक्षात?
चलो.
म्हणजे मला
त्यांच्या वादात फक्त तू म्हणायचं हो.
आता मी पलीकडे थांबणार आहे.
तुम्ही तरी पैसे नाही, तुम्ही तरी द्या पैसे. ते देत नाहीत, मग तुम्ही पैसे द्या. आम्ही कशाचा उद्योगपती, बटन पाव विकून मी
थांबायचं कुठं आपण?
मी पलीकडे तू माझी शेजारी.
इथं अजून मला बेल्टला पैसे नाहीत.
बस.
ताई, या की.
बस.
तुम्ही थोडं असू दे, तुम्ही या.
नाही ना, आधी मी लावलेलं का मास्टर?
अण्णा, त्या लेट झाली त्यांना पुढची द्या बस. त्या बीडच्या आहे त्या.
अरे होत नाही.
उज्जैनवरनं मागे जा, कॅमेरा सेट झाला.
इथंच आहे का?
हा.
नाही नाही नाही, पहिल्यापासून.
ना, ना.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्कार. तुम्ही आलात, आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवलीत. तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद म्हणतो.